महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सुरेश आप्पा सराफ, काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने राज्य शासना व केंद्र शासनाच्या विरोधात चिखलफेको आंदोलन आज हिंगोली शहरातील गांधी चौक येथे करण्यात आले. सद्यस्थितीत महाराष्ट्र व देशाचा एकाच पक्षाचे सरकार असून या सरकारच्या काळात महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, युवकांची बेरोजगारी, इतर अनेक समस्या निर्माण झाल्या असून सर्वत्र अस्थिरता पसरलेली आहे. शासनाच्या या सर्व धोरणाच्या विरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश आप्पा सराफ यांच्या नेतृत्वाखाली चिखलफेको आंदोलन हिंगोली शहरातील गांधी चौक येथे आज करण्यात आले. या आंदोलनामध्ये हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी बापूरावजी बांगर, विनायकराव देशमुख, सुधीरआप्पा सराफ, शामरावजी जगताप, अनिल नैनवानी, प्रकाशराव थोरात, बासित मौलाना, प्रकाशराव वाघ, मिलिंद उबाळे, माणिकराव देशमुख, मामूद बागवान, विशाल घुगे, जावेद कुरेशी, आरिफ लाला, चांदू पारेवाले, बंटी नागरे, जुबेर मामू, शासन कांबळे, नितीन बांगर, शुभम सराफ, महेश थोरात, गजानन बांगर, विकी सराफ, पिनू कांबळे, खंडू कुटे व अन्य कार्यकर्ते बहुसंख्येने आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनाबाबत काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष सुधीर आप्पा सराफ यांचे मनोगत जाणून घेतले मराठीचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल यांनी. हिंगोलीमध्ये आपण चिखलफेक आंदोलन केलेलं आहे, तर या चिखलफेक आंदोलनामागे काय नेमकं कारण काय होतं?
आमचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते तथा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी एक मोहीम चालू केलेली आहे या दिवशीसाठी, सरकारच्या विरोधात चिखलफेको आंदोलन. या आंदोलन कशासाठी आहे याची रूपरेषा मी तुम्हाला सांगतो. हे तिगडी मिगडीचं जे सरकार आहे महाराष्ट्रातलं, आज परिस्थिती अशी आहे की कोणताच घटक आज परिस्थितीला खुश नाही आहे. तुम्हाला मी ते बायफर्केट करून सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं तर आपण शेतकरी प्रधान आहोत. आज परिस्थिती अशी शेतकऱ्याची वाईट आहे की शेतीमालाला भाव नाही आहे. आज खताचे भाव आकाशाला जाऊन टेकलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी परेशान आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंगोली विधानसभेमध्ये मीटर जे आहे, सब मीटर जे आहे, सबस्टेशन छोट्या छोटे लागतात, पैसे भरून सुद्धा त्यांना भेटत नाही आहेत, लाईन भेटत नाही आहे. कुठं लाईन अर्धी कट होती, कुठं भेटत नाही आहे. ऐन पाणी द्यायच्या टाईमला पैसे न भरल्यामुळे लाईन कट होऊन जाते. तिसरा महत्त्वाचा गोष्ट की कित्येक लोकांना अजून पीक विमा मिळालेला नाही आहे. म्हणजे अशा परिस्थितीत जे आपण ज्या गोष्टीवर हे जिल्हा जगतंय त्या गोष्ट सगळ्यात महत्त्वाची इथं परेशानी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अजून आपल्या या हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 धरण आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 धरण आहेत, पण सगळ्यात नाकारतेपणा या नेत्याचा, जे या हिंगोली विधानसभेवर लोकसभेवर जे कोणी नेते असतील त्यांच्या नाकारतेपणामुळे तिन्ही धरणाचं पाणी इतर जिल्ह्यामध्ये आहे आणि आपले लोक त्या पाण्यापासून वंचित आहेत.
त्यामुळे शेतीला फार मोठं नुकसान होते. दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट ही आहे की मुले या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या विधानसभेमध्ये बेरोजगार आहेत. आज केंद्र शासन आणि राज्य शासनाचं काहीच धोरण नाही नोकऱ्याविषयी आणि जे धोरण आहेत कंत्राटदार पद्धतीवर, त्या धोरणामध्ये लोक बसत नाहीत, परेशानी आहे. जे व्यापारी GST भरतो, इन्कम टॅक्स भरतो, आज देशाच्या महसुलामध्ये सगळ्यात मोठा वाटा असलेला व्यापारीसुद्धा परेशान आहे. परेशान याच्यासाठी आहे की GST आणि इन्कम टॅक्स भरून सुद्धा या शासनाची, राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची नोकरी करावी लागते. त्याच्यामध्ये त्यांना सगळं हे प्रूफ लिहून द्यावं लागते. जे काम शासनाचं आहे, आम्ही पैसे दिल्यानंतर करायचं, ते शासनाचं काम आज नोकर म्हणून व्यापारी करत आहे. दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे की कोणत्याच स्तरावरचा घटक आज खुश नाही आहे. आज साधे साधे म्हणजे कोणत्या योजनेमार्फत कामाला लोक आहेत, तिथं JCB आणि बाकीच्या माध्यमातून काम होते. आज तुम्ही पहा, केंद्र शासनामध्ये नीटच्या परीक्षेमध्ये घोटाळा झाला आहे. काही विद्यार्थ्याला मार्क टू मार्क पडले आणि परिस्थिती अशी आहे की हे म्हणजे नेमकं आज परवाच तुम्ही पहा, या परिस्थितीला कंटाळून काही विद्यार्थ्यांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. अहो, शेतकऱ्यांनी तर आत्महत्याचा रोल तर चालूच आहे, पण हे सरकार इतकं नाकारतं झालेलं आहे की विद्यार्थी जे आत्महत्या करत आहेत तिथं सुद्धा सरकारचं लक्ष नाही आहे. सरकार आपल्या तोऱ्यात आहेत, आपल्या त्या बँड वाजवण्यामध्ये आहे की बाबा आम्ही का आहे याच्यातच परेशान आहे. सरकारचं धोरण एवढंच आहे. तुम्ही मागच्या वेळेस सगळ्या गोष्टीमध्ये पहा, रेल्वेची परिस्थिती का आहे. अहो, रेल्वे गाडी द्यायची, सकाळी गाडी दिली म्हणजे हिंगोली हे जॉईंट आहे साऊथ आणि ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथचं, पण हिंगोलीहून गाडीसुद्धा जात नाही. आज मुंबईला जायचं म्हटलं जर हिंगोलीहून गाडी काढली तर कमीत कमी 2 ते 3 तास वाचतात. पण परिस्थिती अशी की यांना हिंगोलीशी या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला काहीही घेणं देणं नाही आणि जे नेते निवडून आलेत त्यांना सुद्धा काही घेणं देणं नाही. तुम्ही त्या नेत्यांची परिस्थिती पहा, ते आपल्या आपल्या जोमातच आहेत. आज तुमचं नियोजनाची बैठकी होतात, त्या बैठकीमध्ये त्यांचेच लोक त्यांच्यावर आरोप करतात, काय घेतात आणि काय नाही घेत. हे जनतेपासून लपलेलं नाही आहे. हे म्हणजे गौड बंगाल प्रोग्राम झालेला आहे या सरकारमध्ये.
आगामी काळामध्ये ज्या वेळेला आता विधानसभा समोर आहेत, तर विधानसभेमध्ये तुमच्याकडून असे काही प्रभावी तयार झालेली आहे, कारण समोरचा व्यक्ती सुद्धा आता आघाडी इथे लोकसभेमध्ये आघाडीने बाजी मारून नेलेलीच आहे, तर लोकसभेच्या अनुषंगाने आपली काय तयारी आहे असं काय वाटतं?
लोकसभेच्या अनुषंगाने आम्ही लोकसभेमध्ये संपूर्ण विधानसभा मतदारसंघ फिरलो, आघाडीसाठी काम केलं आणि लोकांनी सुद्धा त्याला पूर्णपणे प्रतिसाद देऊन आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणलं. तुम्हाला सांगतो, ही निवडणूक आम्ही ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या ग्रामीण भागामध्ये, ज्या ज्या शहरी भागामध्ये गेलो, लोकांनी निवडणूक हातात घेऊन काम केलं. निश्चित आणि पुन्हा परिस्थिती कशी झाली, तुम्ही या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल की जनतेनं जेव्हा निवडणूक हातात घेतली, अहो कोण्याच नेत्याचं ऐकलं नाही, राज्य नेते असो का केंद्रातले नेता असो, याला भुईसपाट करून त्यांनी हे सगळं हातात घेऊन जनतेने दाखवलं की आम्ही जे करू शकतो, तुमच्या कोणतेही मनसुबे तुमचे तिथं कमी पडतील अशा परिस्थितीत जनतेनं काम करून दिलं. अजून एक महत्त्वाची गोष्ट मी जर विधानसभेच्या अनुषंगानं बोलले, या विधानसभेमध्ये आपण पश्चिम महाराष्ट्र पाहतो आणि इतर भाग पाहतो, इतकं काही करण्याची गरज आहे की अजून सुरुवात सुद्धा नेत्यांनी केलेली नाहीये. मी कोणावर कोणावर आरोप करत नाही, बोट ठेवत नाही, पण निश्चित रूपानं या जनतेसाठी खूप काही करायची परिस्थिती आहे. पाणी प्रश्न आहे, विद्युत प्रश्न आहे. आज हिंगोलीमध्ये MIDC येऊन इथं कोल्ड स्टोरेज नाही आहे, शेतीचा माल ठेवायला जागा नाही आहे. म्हणजे इतक्या भरपूर गोष्टी आहेत की त्या जर मी मोजत बसलो तर आजचा दिवस सुद्धा कमी पडला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याला एकच सांगायचं, या माध्यमातून आपल्याला जनतेच्यासाठी समाजकारण करायचं आहे, राजकारण करायचं नाही. आणि त्या अनुषंगानं आम्ही कामाला लागलो. जनता जनार्दन जी आहे, मायबाप जी आहे, यांना माहीत आहे आता कोण चांगलं आहे आणि कोण खराब आहे. पुन्हा येत्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये जनता हे दाखवून देईल की खरं काय करायचं आहे. आणि आपण जनतेला सलाम केला पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये जे केलंय, पुढे त्यांनी त्या प्रमाणात प्रोग्राम करावा आणि आपल्या मतदारसंघाचा विकास करून घ्यावा, ही माझी या प्रसंगी विनंती आहे.